सेमीफायनलच्या टायमाला पुकारलं होता, तर ते रुपयेदारांचे बाबा वारले त्यांच्या स्मरणार्थ तर मी ब बैलपोळ्याचा सामान.
हा कृषीरत्न म्हणून सा दोन बैलांचा साज आहे, तेव्हा आपण त्यांना भेटतो.
मित्रांनो, आज पुन्हा मी आलेलो आहे आपले निरंजन कासरेवाले म्हणजे उमेश दादा बनसोडे यांच्या शॉपला आणि दादानी मला इथं बोलवलंय कारण तुम्हाला माहिती असेल पेडगावचा हिंद केसरी मैदान झाला आदतमध्ये एक खूप चांगला जोड पळाला, त्या जोडने एक नंबर केला. आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांचा हरणे आणि जालन्याकरांचा देवा अशी गाडी पळाली होती आणि त्या गाडीने एक नंबर केला. तर त्या गाडीला तिथं एक बक्षीस अनाउन्समेंट झाली होती रणजित सर बनसोडे म्हणजे विश्वनाथ शेठ मुंगाजी यांच्या स्मरणार्थ जो कृषी रत्न हा सेट त्या जोडीला देण्यात येणार होता, पण तो कुठेतरी दादा आज देतात दिवाळीच्या बैलपोळा निमित्त. भूषण दादा येतात आणि बाईना थोडासा बिझी असल्यामुळे काही यायला जमला नाही, पण भूषण दादा येतात, ते आल्यानंतर आपण त्यांच्याशी बोलूया आणि दादांशी बोलूया थोडक्यामध्ये कसं काय असेल भेट. आणि हारण्याच्या दावणीला पण मी आता जस्ट गेलेलो, तर हारण्याच्या दावणीला पण दादांनी सेट दिलेला आहे, ती मुलाखत पण या मुलाखतीच्या नंतर मध्ये येत आहे, तर बघायला विसरू नका. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकतात आपले रणजित बनसोडे यांचे भाऊ उमेश दादा बनसोडे आज यांच्या शॉपवर पुन्हा आलेले आहे. दादाने आपल्याला आमंत्रण केलं आहे की पेडगावचा हिंद केसरीचा आदतचा जो मैदान होता त्या मैदानामध्ये एक नंबर ज्या जोडीने केला त्या जोडीसाठी दादांकडून काहीतरी भेट असेल ते विचारूया. दादा नमस्कार, तर काय भेट असेल आपल्याकडून त्या जोडीसाठी?
नमस्कार.
हारणे आणि मला वाटतं देवाबाई पळाला होता, आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष मुंबई ठाणा रायगड पालघर संदीपभाई माली यांचा हारणे आणि देवाबाई पळाला होता, त्यांच्यासाठी काय भेट आहे?
ते पेडगाव हिंद केसरी मैदान झालेलं त्यात आदतमध्ये आपले मुंबई बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई यांचा हरण्या आणि देवा यांनी एक नंबर केला आणि आपण त्या मैदानामध्ये स्वर्गीय विश्वनाथ शेठ मुंगाजी ओले पनवेल यांच्या स्मरणात आपण बक्षीस पुकारलं होतं आणि ते बक्षीस आपण या मुंबईच्या दिवाळी पाडव्यानिमित्त आपण त्यांना भेटवस्तू म्हणून देत आहे. आणि कपिला कंपनीचा हा कृषीरत्न म्हणून सा दोन बैलांचा साज आहे, तेव्हा आपण त्यांना भेटवस्तू म्हणून देत आहे.
म्हणजे जोडीचाच पूर्ण सेट याच्यामध्ये, बरोबर आहे. थोडक्यात दाखवा ना काय काय असेल त्याच्यामध्ये.
हे गोंड्यांचे कासरे आहेत, हे घुंगरांची मुरकी आहे, हे शिंगदोरे आहे, हे कमरे आहे, हे गळ्यातले कंडे आहेत, हे शिक्क्यांचा कोंबो पॅक आहे, हे कलरमध्ये सर्व कलरचा एक कोंबो पॅक आहे, हे सण आहे, हे शिंगदोरे आहे, ही नजरपट्टी आहे आणि ब्रश आहे.
बरोबर आहे. आणि हा पूर्ण सेट दोन्ही बैलांसाठी आहे काय?
हे दोन बैलासाठी आहे.
बरोबर आहे. आता मगाशीच आपण जाऊन आलो हिंदकेसरी हरण्याच्या दावणीला, तिथं पण मला वाटतं तुम्ही एक हीच भेट त्या जोडीला दिलेली आहे आणि आता हीच भेट आदतमध्ये जी पलाला हरणे आणि देवा याला दिलेली आहे.
हा हां हा हा.
तर मी भूषण दादांना थोडासा विचारतो. भूषण दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम दिवाळीच्या बैलपोळ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा माझ्या चॅनल करून संपूर्ण मुंबईकरांना आणि आपले संदीपभाई माले असतील किंवा सर्व अधिकारी असतील सर्वांना. दादांच्या शॉपवर तुम्ही आलेले आहेत, दादांच्याकडून ही वस्तू भेट होते आपल्याला. हिंद केसरीचा जो मान मिळवला हरणे आणि देवाबाई, तर काय बोलाल?
हो, त्यांनी फाय सेमी फायनलच्या टायमाला पुकारलं होतं, तर ते रुपेदारांचे बाबा वारले त्यांच्या स्मरणार्थ तर मी अ, ब बैलपोळ्याचा सामान मी देईन. तर ते किती दिवस म्हणजे मागे लागलेले, मीच नव्हतो हे तिकडे. ते दादांना पण कॉन्टॅक्ट करतो, दादा थोडेसे बिझी असतात भरपूर, तर कारण की दादा मंत्रालयामध्ये जास्त असतात आणि थोडंसं कामाचे ते यायला भेटलं. आज त्यांनी मला परत फोन केलं, मी त्यांना सांगितलं आज येतो काय बी करून. मगाशी येऊन नंतर पाच वाजता फोन आला, दादा येऊन जा तुम्ही. तर मी आलो, त्यांनी दिले भेटवस्तू, त्यांच्यावर धन्यवाद. आणि त्यांच्या दु शॉपला मी नेहमी विजिट असते त्यांची, वर्षांच्या मला वाटतं तीस चाळीस फेऱ्या असतात त्यांच्या शॉपला. कधी मैदानात असले तरी पण तिथे मैदानात जातो आणि त्यांनी दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
बरोबर. एकदा विचारून मी जो जोड पालाला त्या दोन्ही नंदींचे नाव सांगा ना.
एक आमचं हरण्या आहे, आमचा छोटा हरण्या, आणि एक देवा जालन्याची जोडी पाळाली, त्यांनी एक नंबर केला तिथे तेव्हा ते आदतमध्ये एक नंबर केला.
आदतमध्ये एक नंबर केलं. बरोबर आहे. पुन्हा या शॉपला प्रत्येक गाडा मालकाने उपस्थित लावा असं काय बोलाल तुम्ही?
कारण की भाऊंचा प्रेम सगळ्या बैल प्रेमींवर आहे आणि बैल मालकांवर आहे. ते कोणत्या याच्यामध्ये म्हणजे सामान्यामध्ये कंप्रोमाइज करत नाही कधी, आणि जी प्राईज आहे तीच, आणि त्याच्यापेक्षा ते कमी पण करतात. त्याच्यामुळे भरपूर लोक इकडे येतात.
बाईंना यायला नाही जमलं, काय बोलाल दोन शब्द?
दा दादांना आले, दा दादांना मी मगाशी प्रिन्सला फोन केलेला, प्रिन्स बोला नाना बोलतो तूच जाऊन ये, कारण का दा दादा थोडेसे बिझी असतात आधी, खूप कामं असतात, कारण का बैलगाडी संघटनेचा पण सर्व बघायला लागतो, बाकीचे राजकारण ते पण आहे, भरपूर कामं असतात दिवसाला दादा.
चालेल, धन्यवाद देईन आणि बैल पोल्याच्या पुन्हा एकदा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील.
तुम्हाला पण दादांकडून बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि निरंजन दादा पण बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.